तर बघा, सकाळी सकाळी मम्मीने देवाची मस्त अशी पूजा करून घेतलेली आहे. तर आज मम्मी काय आहे ग?
आज दीप अमावस्या आहे, गटारी अमावस्या आहे.
तर आज दिप अमावस्या आहे, गटारी अमावस्या आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मस्त असं मम्मीनं समया बिमया लावून मस्त अशी देवपूजा केलेली आहे. एकदम असं मस्त वाटायला लागले घरात. अशी काहीतरी पूजा केली की एकदम मस्त वाटते. आणि सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मम्मीनं देवपूजाच करून घेतल्या, दुसरं काही केलंच नाही आज. तासभर एवढी पूजा करत होते. तर बघा, मस्त अशी केलेली आहे पूजा. आणि बघा, आज आहे 4 ऑगस्ट. आणि इथं गॅसची पण अशी पूजा करून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि इथं शाबू पण असा भिजत घातला आहे मस्तपैकी. आज रविवार पण आहे, उपवास पण आहे. आता इथं दूध तापवून घ्यायचं आहे, चहा बनवायचा आहे त्यासाठी. बघा, इथं दूध तापवून घ्यायला लागले, चहा पण बनवायचा आपल्याला. तर गॅस पण बघा किती असं मस्त दिसायला. देव गॅसला पण पुजलं की स्वयंपाक करताना पण असं वेगळंच एक काहीतरी वाटतंय. तर हे सगळं मम्मीने करून ठेवलेलं आज. आणि आमचा कृष्णा कसा झोपलाय. उठ की, अय उठ उठ उठ. तर आता हे स्टीलचं बादल आहे, त्यामुळे थोडंसं दूध थोडंसं सायतेन लागलेले करपलेले. तर दूध मी आता त्या तिकडच्या गॅसवर शिफ्ट करून घेतलेलं आहे. आणि आता इथं चहा बनवून घ्यायचा आपल्याला. तर पाणी 2च कप बनवायचं आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी ठेवलं आणि त्यामध्ये दूध पण घालायचं आहे. त्यामुळे तर यामध्ये साखर आणि चहापत्ती टाकून घेतलेली आहे. कसलं दूध आहे, गरम होते का नाही?
सकाळी आता गरम केलं जरा. पप्पा रातभर खाल्ले बाई, रात्री लय ताप आलता तिला.
तर बघा, मी इथे छोटंसं स्वास्तिक पण एक काढून घेतलेलं आहे, मस्त दिसायला लागले ना. मम्मी स्वास्तिक काढलं नव्हतंच तुम्ही काढलं. तर बघा, आपला चहा मस्त असा तयार झालेला आहे इथं. तर मी आता गॅस बंद करते. तर बघू शकता अशा प्रकारे चहा तयार आहे. आणि इथं बघा, आपण जो चवळी आणि दोडका लावला होता तो किती मस्त असा उगवलाय बघा.
आणि बघा आता डायरेक्ट संध्याकाळचाच व्हिडिओ दाखवते. तर इथं मम्मी बनवते माडगं. तर कुणाकुणाला हा पदार्थ माहीत असेल, कुणाला नसेल, ज्यांना नाही त्यांनी बघा, ज्यांना माहीत आहे त्यांना आहेच. तर पहिला पाण्यात गरम झाल्यानंतर त्यात भात टाकला आपला शिजलेला आणि थोडंसं मीठ टाकले. आणि इथं भाजी बनवण्यासाठी पावटा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आणि हे पाण्यातमध्ये भात असा उकळला की त्यामध्ये नंतर हुलग्याचं जे पीठ असते ते हुलगे भाजून त्याचं पीठ बनवते, ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायला लागले. त्याच्या अशा गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे बनवते. तर सगळं पीठ मिक्स करून झाले. आता हे उकळलं पाहिजे. बघायला उकळी पण अशी मस्त आलेली आहे आणि आता हे तयार झालेलं आहे. आणि आता बनवून घेणार आहे. आणि इथं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. आणि आता बनवून घेणार आहे मम्मी पावट्याची भाजी. तर इथं बघा पावटे सगळे आता ते कढईमध्ये भाजून घेणार आहे. याच्या शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला याचा शॉर्ट व्हिडिओ बघायला मिळेल बघा. भाजून घेतल्यानंतर त्याला उकळीमध्ये बारीक करून घेणार, जास्त पण बारीक करून नाही, थोडं हलकं हलकंसं बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरे, लाल तिखट, हळद पण टाकले, पण तो पार्ट स्किप झाला. थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो टाकले आणि ते सगळं मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घेतले. आणि त्यामध्ये फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून टोमॅटो थोडासा चमच्याने मॅश केला आणि त्यातच आपला कांदा लसूण मसाला टाकला आणि ते पण मिक्स करून घेतलं. आणि जे आपण पावटे बारीक करून घेतले होते ते पण टाकले, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि मीठ, आणि हे सगळं मस्त असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे गरम पाणी. पाणी पण असं मिक्स करून घेतले आणि त्यामध्ये टाकलेले कोथिंबीर आणि आपली भाजी तयार झालेली आहे.
तर बघा, आता मम्मी इथं बनवते चपात्या मस्त अशा. तर बघू शकताय. तर कसा वाटला आणि इथं दूध पण तापवायचं चालू आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.